सध्या महाराष्ट्रात ग्रामीण भागात बिबट्यांचा संचार वाढतोय. Satara, Kolhapur आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील बिबट्यांच्या हालचालीमुळे प्रशासन अलर्ट मोडवर आहे. याच पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा विचार करून अहिल्यानगर जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेसह अनेक शाळांच्या वेळामध्ये बदल करण्याच्या सूचना दिल्यात. एका जिल्हा परिषदेच्या शाळेच्या उद्घाटनावेळी पालकमंत्री विखे यांनी ही बाब उचलून धरली. अनेक विद्यार्थी लांबच्या अंतरावरून शाळेत येतात. शिवाय हिवाळ्यात अंधार लवकर पडत असल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची संपूर्ण जबाबदारी शाळा व्यवस्थापन समिती आणि शिक्षकांवर येते. त्यामुळे शक्य असल्यास शाळेचं वेळापत्रक बदलण्याची गरज आहे, असंही त्यांनी सुचवलंय. तसेच लांबच्या विद्यार्थ्यांसाठी वाहनांची व्यवस्था करणं, गावामध्ये Gramrakshak Dal तयार करण्यासाठी पुढाकार घेणं अशा उपाययोजना त्वरित राबवाव्यात, अशा सूचनाही त्यांनी दिल्यात. त्यामुळे आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शाळांच्या वेळामध्ये नेमके कसे बदल केले जातील आणि अंतिम निर्णय काय येतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे.